साडून कसे आमच्या दोघांचं साडू साडू आज इकडे किचन मध्ये. आता सुरेखा आज सुरेखा कंटाळली आज, म्हणते आज भाकरी पण तुम्हीच करा.
नाही, भाजी आपली रोज आपल्याकडे राहते.
बघू आता मी भाकरी करायलाच घेतो आता.
बाळ जास्त रडू राहिले आज.
हा ना, आज बाळ जास्त रडतंय त्याच्यामुळे मग आता बघू.
हा ना,
सुरेखा आली आता किचन मध्ये.
मायालाच करावं लागणार फक्त म्हणते असं.
नाही बघ तू, नाही तर मग मी थापतो भाकरी आता, आपलं काही नेहमीप्रमाणेच आहे.
हा ना, बरोबर.
आहे का नाही? मशीन रेडी का पाय नाही तर मग आम्हाला करायला. हम्म चालू आहे मस्तपैकी अंड्याची भाजी.
हम्म.
ही साहेबांची जजमेंट आहे. पहिले ती कुक होते का काय तेच काय कळा, नवीन पद्धतीनेच करू राहिले काहीतरी.
हा,
आपण माणसं
मसाला कस काय जाईन त्याच्यात,
माणसं किती आपण?
माणसं चार आहे.
तिला एका द्या ना का वाटलं खायला म्हणा, मसाले खायचे का म्हणा.
विचार ना लागत काय.
हा तर इकडं मस्तपैकी मसाला परतून घेतलेला आहे.
मसाल्यात फ्राय करून देऊ
काय
तर आता साहेबांच्या हातची भाजी खरं खूपच छान होती, सगळ्यांनाच आवडती. तर मस्तपैकी आता अंडी बिंडी
मसाल्यातला
मसाल्यातलं म्हणजे उकडून तरच राहून देऊ का? का या
थोडा मसाला
मसाला काढून द्यावा ना.
मसाल्यात परत
मसाला एका वाटीमध्ये काढून ठेवा.
आण वाटी.
बरं,
थोडं मीठ टाकलंय बरं का.
सुरका आज तो काय चालू आहे, लेगन मन चालू आहे आज.
मला ना लय काम आहे, काही सुचत नाही.
अरे काम काम म्हणून दोन दिवस झाले म्हणते मला ब्लाऊज शिवायचे ब्लाऊज शिवायचे आणि काही अजून
उद्या
होत्या का ते ब्लाऊज शिवणं?
करेना.
दस घ्या.
हा तर आज लाडूबाई लय रडू राहिली, लाडूबाईने लय त्रास दिलाय, सुरका घेऊन आता बसली होती तिला.
बरं, मग तिला घेऊन बसावं लागत थोड्या वेळ, खेळा दिदी.
हा ना,
मग
लाडूबाईला जरा फिरून आणावं लागेल बाहेरून कुठून तरी
एक खरं राऊंड मारून आणायचा का?
गाडीमध्ये ना.
हो, नाही तर त्या दिवशी आणि परत गाडीत
हम्म
तिला रडायला नाही लावायचं, उद्या काही हे घ्यायचं.
बसल्यावर बी. हा,
उद्या डोसे बर का लाडूबाईचा
उद्या डोस द्यायचा आहे.
उद्या डोस द्यायचा आहे खरं.
आठवणीने.
जास्त त्रास नको देऊ तिला.
उद्या इथंच द्यायचा ना.
हा मग आपल्या शेजारी हॉस्पिटल आहे. तर भाजी साडून भाजीच लई छान बनवली, वास पीस एकदम मस्त सेंट. साडून आता घेतलं इकडं थंड घेतलेलं आहे कोको कोला.
पाणी पिलो.
पाणी पिले का फक्त
पाणी आलं वाटतं.
डेकर दिलेले लवकर आज.
पाणी आलं स्वप्न.
हम्म.
तर आता सुरेखा म्हणते पाणी आलंय आणि भाजी नातखोळा भाजी साहेब.
कसं कड आलाय बघ बरं भाजीला.
असं काय आता हॉटेलच्या वरती भाजी आता काय सांगायची.
भाजीशी बघ.
बायको का म्हणून पळू राहिली इकडून तिकडं तिकडून इकडं. तर आता जेवण बिवणं झालेले आमचे सगळ्यांचे, आता झोपायची तयारी. सुरेखाला आलेले अर्जंट ब्लाऊज शिवायला.
हा.
तर इथं आता साडी वगैरे आणून ठेवले, टेप आणला मेजरमेंट घ्यायसाठी. आणि इकडं चालू आहे आता अस्तर शोधायचं काम. अस्तर आंबा कलर
कलर नाही ना.
हे लाव ना, पिला पिला.
हेच लावावं लागेल.
हम्म, वहीच बैठेगा. मस्त आंबा कलर. किती शिवायची?
एकच शिवायचं आहे, एकच शिवायचं आहे.
हम्म? एक मध्ये होईन का? आता बारा एक वाजेपर्यंत शिवल्याशिवाय झोपणार नाही ते. आता मला येऊ राहिली झोप. आता रात्रीचे वाजलेले पावणे अकरा, पावणे अकरा झालेले. चला आता सुरेखाचं झालं मेजरमेंट चालू.
तुम्ही झोपू शकता, तुम्हाला झोपायचं असेल तर. तुम्हाला कोणी आग्रह नाही केला.
मी झोपू शकतो ना?
हा, तुम्हाला कोणी आग्रह नाही केला बसायचं म्हणून.
हो ना. तर मशीन आता बेडरूममधून आणली इकडं आता हॉलमध्ये.
हम्म, पैसे आणू का?
तिकडं बाळ आहे, त्याच्यामुळं आता बाळाला झोपायचं आहे.
बाळ झोपलंय ना आता तिकडं. बाळा मशीनच्या आवाजाने उठवून
हा बाळ आता जोडीत झोपलंय म्हणून मशीन आणली इकडं हॉलमध्ये.
आता रात्रीचं बी काय माहिती नाही तर पहाटे उठून शिवावं लागेल.
हा, आता मशीनच्या आवाजाने उठायचं बाळ नाही का?
पहाटेच उठून शिवावं लागेल नाही तर. बघू आता कटिंग तर करून ठेव.
हम्म, तर कटिंग करून घ्या.
टेप कुठं गेला आता? राहू दे ना.
हा.
इकडं चालू आहे. <laughs> इकडे झाली झोप, आता झोपेतून
झाल्या का झोपा झाल्या?
झोप आता, झोका देऊन आला लगेच झोप.
आहे, झोप घेऊन आली.
ऐ, मशीनच्या आवाजाने झोपन का कोण?
एवढा आवाज नाही जाणार तिकडे.
जाऊ तसं मी पहाटे उठून नाही तर पहाटे ती जागीच राहते ना.
नाही नाही, शिव. असं शिवून होईल.
ब्लाऊज पीस आहे का त्याच्यात?
आहे ना.
गेसिंग कट करून तो काही सांगता येत नाही मला.
हा का?
काही करू शकते. लाखाचं बारा हजार.
असं नाही करू शकत.
तसं मी ते चेक करून घेतलेलं आहे. ओके तेवढं.
हा का?
ऐंशी सेंटीमीटर कर.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरचं काढलं होईन का पंच्याहत्तरमध्ये?
हम्म. होतं. तर रात्री कटिंग करून ठेवलात आणि सकाळी लवकर उठून मग ब्लाऊज शिवायला बसली होती मी, कारण रात्री म्हटलं बाळ मशीनच्या आवाजाने उठतं काय, त्यामुळे मग मी थोडासा शिवला आणि नंतर म्हटलं जाऊ दे आता उद्या सकाळी शिवल, कारण बाळ उठून आणि लहान बाळाची झोप मोड झाली की ते चिडचिड करतं, परत ते झोपत नाही. त्यामुळे मग सकाळी उठलेलीच असते ती, लवकर उठते सकाळी, त्यामुळे ह्या वेळेसच शिवून घेतला. तर आता इथे लोणचं बनवण्यासाठी कैरी आणल्या होत्या, ते थोड्याशा पाण्यात टाकल्या एक तासभर आणि त्यानंतर धुवून पुसून मग कापून घेतल्या. तर मला कैरीला हळद, मीठ आणि लाल तिखट लावून खायला खूप जास्त आवडतं. त्यामध्ये तेल आणि थोडीशी मोहरी टाकली तर अजूनच छान लागतं, म्हणून मी आता थोडंसं तात्पुरतं खाण्यासाठी केलेलं आहे.
तर रात्री कैऱ्या कापून ठेवल्या होत्या, आता त्या मी उन्हात थोड्याशा सुकून घेते, म्हणजे संध्याकाळी लोणचं करायला थोडे एक दोन तास उन्हात जरा सुकून घेते आणि मग सुकल्याच्या नंतर लोणचं टाकणार आहे मी. त्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवेल कसं लोणचं केलं. तर तिकडं फिल्टरचं पाणी लावलेलं आहे, वाया जातं म्हणून पातेले भरून, त्यामध्ये मी कपडे भांडे हात धुवायला इथं वा यूज करत असते, कारण उन्हाळा चालू आहे त्यामुळे खूप दिवसांनी पाणी येतं, म्हणून मग थोडं थोडं जपून जपून पाणी वापरावं लागतं. आता ठेवले उन्हाला सुकवायला, थोड्या वेळ सुकतील. आणि ऊन पण खूप जास्त झाले, सकाळी सकाळीच ऊन होतं, साडेआठ वाजताच एवढं ऊन व्हायला लागले आता. तर भरपूर कामं आहेत आज, सगळे कामं तसेच पडलेले आहे. साडेआठ वाजले, साडेआठचा भोंगा पण झाला, आमच्याकडे कारखान्याचा भोंगा होत असतो. तर आता वरती आले होते, खूप जास्त ऊन आहे, प्यायला सुकवायला टाकायला, आता जाते खाली. तर आता घरातली साफसफाई करायची बाकी होती, तर ती करून घेते आणि त्यानंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. स्वयंपाक पण बाकी आहे अजून. तर आधी साफसफाई वगैरे करून घेते. चहा झालेला आहे, नाश्ता पण झाला आहे, आता स्वयंपाक करायला घेतला आहे मी.
हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज स्वयंपाक वगैरे सर्व उरकलेला आहे आमचा.
हा
आणि कालच आंबे आणले होते, कैऱ्या आणल्या होत्या, तर मस्तपैकी लोणचं कालच फोडून सुकायला टाकलं होतं. आज आज दिवसभर उन्हात सुकून घेतलं, रात्री पण फॅन खाली सुकायला ठेवलं होतं. आणि आता लोणच्याचा मसाला घेऊन आलेलो आहे. आता इकडं लोणचं बनवण्याची तयारी, आता त्याला दाखवतो तुम्हाला मस्तपैकी लोणचं कसं बनवतो आम्ही.
तर हे घेतलंय लवंग, मिरी, दालचिनी कुटून घेतली आहे. इथं पिवळी मोहरी घेतली आहे, हळद पावडर घेतली, लाल तिखट घेतलं, लोणच्याचा मसाला घेतला आहे, मीठ घेतलं आहे. इकडं तेल ग कोमट गरम केलं आहे, जास्त गरम नाही केलं. तर त्यामध्ये आता हे टाकायचे आणि हिंग पण घेतलंय.
हम्म.
थांबा थोडं. तर आता इथे मी कैऱ्या व्यवस्थित अशा सुकवून घेतलेल्या आहे, कारण कैऱ्या सुकल्याच्या नंतर लोणचं हिरीलं होत नाही, मस्त कडक कडक लोणचं होतं, त्यामुळे व्यवस्थित सुकवून घेतले आहे. तर त्यामध्ये आता लाल तिखट, मीठ आणि घेतलेला बेडेकर मसाला घेतला होता लोणच्याचा, तो मसाला टाकला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे असंच, कारण तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये हे टाकलं आहे, पिवळी मोहरी टाकली आहे आणि लवंग दालचिनी पण टाकली आहे, हळद पण मी यामध्येच टाकली, कारण खूप छान कलर येतो त्याने, त्यामुळे लोणच्याला म्हणून मग. आणि तेल कोमट गरम केलं आहे आणि गॅस बंद आहे. गॅस बंद केल्याच्यानंतर हे सगळं सामान मी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे दहा पंधरा मिनटं असंच ठेवू, तेल थोडंसं थंड होतं आहे. गरम तेल टाकलं की लोणचं खराब होतं, त्यामुळे थंड तेल टाकायचं आहे थंड झाल्याच्यानंतर.
तर आता तेल थंड झालंय, म्हणजे कोमट केलं होतं. मसाला मस्त भिनायला लागलाय आता. आता थोडासा ओलसरपणा आलाय मसाल्याला. मस्त लोणचं होणार आहे ना. तर अशा पद्धतीने लोणचं तयार झालेलं आहे आणि आता एका बरणीत भरून ठेवायचं आहे. आणि यामध्ये आपण तेल थोडंसं जास्त पण वापरू शकतो, पण मी थोडं कमी वापरलं आहे. मी पा गरज वाटली तर नंतर पुन्हा वरून गरम करून थंड करून तेल टाकणार आहे त्यामध्ये.
एकदम इमर्जन्सी, लाईट इमर्जन्सी मारला ना.
हो, कोणते घ्यायचे?
चेक करा ना. हो, कोणती?
हे आपण माशी बघितली.
हा, ही एक बघितली. अजून एक कोणती हो भाऊ?
तर आता मिस्टर आणि दाजी गेले होते कोळपेवाडीला, त्यांचं काम होतं त्यामुळे. आणि मुलांचं अचानक ठरलं की आम्हाला सायकल घ्यायची आहे. बाबांना म्हटले की आम्हाला सायकल घेऊन द्या बाबा. बाबा म्हटले, मग बाबांनी लगेच सायकल घेऊन द्यायचं ठरवलं. तर आता इथं सायकल चॉईस करायला आले होते मुलं, पण इथं काही एवढी खास चॉईस झाली नाही सायकल. त्यामुळे म्हटलं की मग संगमनेरला तरी बघू. तर आता इथे संगमनेरला पण एका दुकानात जाऊन आले, तर ही सायकल चॉईस झालेली आहे. पण बघू आता अजून पण म्हणजे चॉईस करूनच घेऊ परत. तर चला व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.